स्वाध्याय एक पॉईंट तीन, स्वाध्याय एक पॉईंट एक आणि स्वाध्याय एक पॉईंट दोन साठी आपले तुम्ही जुने व्हिडिओ बघू शकता माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर स्वाध्याय एक पॉईंट तीन मधला पहिला प्रश्न बघा. कधीही उदाहरण सोडवताना काय करायचं, अगोदर प्रश्न व्यवस्थित वाचून घ्यायचा. प्रश्न काय म्हणते, त्याच्यात काय टर्म्स आहेत, काय कंडिशन आहेत, आणि वाचून घेतल्यानंतर ऑप्शनचा विचार करून उदाहरण शक्यतो सोडवायचं. बघा याच्यामध्ये तसंच आहे, पुढीलपैकी शतक स्थानी, कोणता स्थान, शतक स्थानी, पुढीलपैकी शतक स्थानी सात असणारी व भिन्न अंकापासून, भिन्न म्हणजे वेगवेगळे, भिन्न अंकांपासून तयार झालेली सर्वात मोठी पाच अंकी संख्या कोणती? बघा पहिली टर्म का म्हणते, पुढीलपैकी शतक स्थानी सात असणारे. शतक स्थान म्हणजे बघा ह्या संख्या ऑप्शन मधल्या संख्या मी खाली लिहिलेल्या आहेत. तर हा झाला एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. याच्या पण तसंच एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. एकक, दशक, शतक, हजार आणि दस हजार. बघा पहिली कंडिशन काय म्हणते, पुढील पैकी शतक स्थानी सात असणारे, म्हणजे शतक स्थानी सात पाहिजे. बघा इथं बघू, इथं पण सात आहेत, इथं पण शतक स्थानी सात आहेत, याही ऑप्शन मध्ये शतक स्थानी सात आहेत आणि इथं पण शतक स्थानी सात आहेत. आता बघा पहिली कंडिशन जे पूर्ण करणारे चारही ऑप्शन आहेत, सात असणारी व भिन्न अंकापासून तयार झालेली, तयार झालेली भिन्न अंक म्हणजे याच्यात जे हे पाच अंकी संख्या याच्यात वेगवेगळे अंक वापरलेले पाहिजे. बघा इथं एक दोन सात आठ नऊ या संख्येत रिपीट नाही आलेला आहे, कोणताही शब्द पुन्हा नाही आलेला आहे, म्हणजे भिन्न अंकापासून तयार झालेली आहे. याच्यात समजा एखादा दोन डबल असते तर मग हे आले नसते. तर इथं काय म्हणते, भिन्न अंकापासून तयार झालेले, ते चारही ऑप्शन मध्ये ही जी संख्या तयार झालेली आहे ही भिन्न अंकांपासून तयार झालेली आहे. झालेली सर्वात मोठी पाच अंकी. बघा आता पाच अंकी, ही पाच अंकी, ही पाच अंकी, ही पाच अंकी. आता सर्वात मोठी संख्या कोणती म्हणते याच्यापैकी, तर मोठी संख्या शोधायच्या वेळेस काय करायचं, पहिल्यांदा आधी बघून घ्यायचे ही पाच अंकी, पाच अंकी, पाच अंकी, पाच अंकी, सगळ्या संख्या पाच अंकी आहेत. तर आधी डावीकडून घ्यायचं दशक दस हजार स्थान, इथं एक आहे, ज्याचा मोठा तो मोठा, इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे, इथं एक आहे, म्हणजे याच्यावरून आपल्याला काही समजत नाही, बरोबर, कारण सारखाच आहे. मग काय करायचं बघा, संख्या मोठी कोणती म्हटल्यावर काय करायचं, इकडून डावीकडून पहिले हा जो स्थान असते याची स्थानिक किंमत जास्त असते आणि म्हणून हा वाला घ्याय, हा दशक दस हजार स्थानचा घ्यायचा तर सगळ्यांचे सारखे आहेत. मग त्याच्यानंतरचा घ्यायचा, इथं दोन आहेत, इथं नऊ आहेत, म्हणजे हा मोठा आहे, इथं आठ आहेत आणि इथं नऊ आहेत. आता बघा इथं दोन आहेत, हा येणारच नाही कारण इथं नऊ जास्त आहेत आणि इथं आठ आहेत म्हणजे हा येणार नाही. आता राहिले इथं नऊ आहेत आणि इथं नऊ आहेत, परत सारखे आले. मग परत बघायचं इथं सात आहेत, इथं सात आहेत, मग परत बघायचं इथं इथं आठ आहेत, इथं दोन आहेत, म्हणजे इथं आठ आहेत, म्हणजे ही संख्या काय आहे मोठी, ऑप्शन नंबर बी. आलं लक्षात? बघा अतिशय सोपं आहे. शतक स्थानी स्थान असणारे, शतक स्थानी सात असणारे, तर इथंही सात आहे, म्हणजे चारही ऑप्शन मध्ये सात आहे. चारही ऑप्शन भिन्न अंकापासून बनलेले आहेत, बरोबर. आता आपल्याला शोधायचं काय आहे, सगळ्यात मोठी संख्या कोणती आहे. तर मोठी संख्या शोधताना लक्षात ठेवायचं, इकडून डावीकडून या पद्धतीने जायचं. तर पहिल्या ठिकाणी पाहिलं आपण इथं एक, इथं एक, इथं एक, इथं एक, म्हणजे याच्यावरून त्या या स्थानावरून समजत नाही कोणती मोठी आहे, कारण सारखा अंक आहे. मग दुसरा घ्यायचा, इथं दोन आहे, इथं नऊ आहे, म्हणजे हा येणारच नाही, हा माग मागे गेला, इथं नऊ आले ना आपले, इथं आठ आहेत म्हणजे हे येणार नाही कारण हे नऊ पेक्षा लहान आहे. मग इथं नऊ आहेत, बघा आता पुन्हा इथं नऊ नऊ आले. मग तिसरी संख्या बघायची इथून, म्हणजे शतक स्थानातली, असा डावीकडून जायचं, इथं सात आहेत, इथूनही तिसरी बघायचं, इथंही सात आहेत, मग इथं आठ आहेत आणि इथं दोन आहेत, म्हणजे दोन मोठे की आठ मोठे, आठ, आणि म्हणून हा वाला ऑप्शन बरोबर. नो अभ्यास एक पॉईंट तीन मधील दुसरा उदाहरण. उदाहरण काय म्हणते बघू आपण व्यवस्थित. शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ. अंक कोणते कोणते आहेत? शून्य, तीन, सहा, सात आणि नऊ हे अंक आहेत, बरोबर. या अंकाची पुनरावृत्ती न करता बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठ्या कमाल संख्येमधील व लहानात लहान किमान संख्येमधील अंतर आहे. आता बघा आपण याच्या आधी बघितलं होतं अंतर म्हणजे काय होते, अंतर म्हणजे वजाबाकी, फरक. अंतर म्हणजे वजाबाकी किंवा फरक, लक्षात ठेवायचं. अंतर म्हणजे काय होते, मग अंतर कशामधला म्हणजे हे जे अंक दिले आहेत या अंकाची पुनरावृत्ती न करता, पुनरावृत्ती म्हणजे आपल्याला संख्या जेव्हा तयार करायची आहे तेव्हा पुन्हा अंक नाही लिहायचा, एकदाच लिहायचा एक अंक. बनलेल्या पाच अंकी मोठ्यात मोठी, कमाल म्हणजेच मोठ्यात मोठी आणि किमान म्हणजेच लहानात लहान. तर आपल्याला काय करायचं आहे एकदम सोप्या भाषेमध्ये, पाच अंकी मोठ्यात मोठ्या संख्या आणि पाच अंकी लहानात लहान संख्या यांच्यातील फरक काढायचे, बरोबर. आता बघा आपण तयार करून पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या, मोठ्यात पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. तुम्हाला माहित आहे, जर तुम्हाला मोठ्यात मोठी संख्या कसे दिलेल्या अंकांपासून मोठ्यात मोठी संख्या कशी तयार करायची आणि दिलेल्या अंकांपासून लहानात लहान अंक संख्या कशी तयार करायची याच्यासाठी आपले बेसिक या पाठाच्या बेसिक भागात स्व या याचे स्वतंत्र व्हिडिओ तयार केलेले आहेत, ते तुम्ही बघू शकता. तर आपण इथं बघू पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या. आता बघा, हे अंक आहेत आपल्याकडे दिलेले, या अंकातून आपल्याला पाच अंकी, इथं अंक किती आहेत, एक दोन तीन चार पाच, पाच अंक दिलेले आहेत आणि पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या आपल्याला तयार करावी होते. तर आपल्याला माहित आहे पहिले काय करायचं, मोठा अंक लिहायचा नऊ, त्याच्यानंतर मग त्याच्यापेक्षा लहान सात, सहा, तीन आणि शून्य, बरोबर. ही झाली मोठ्यात मोठी संख्या. पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या व पाच अंकीच लहानात लहान संख्या यांच्यातील फरक. आता लहानात लहान संख्या बघू, पाच अंकी लहानात लहान संख्या, पाच अंकी लहानात लहान संख्या. बघा आता आपल्याला माहित आहे लहानात लहान संख्या तयार करायच्या वेळेस आपण आधी काय करतो, लहान अंक लिहितो. म्हणजे कसं लिहितो, जसं बघा शून्य, मग तीन, उलटच लिहित नेऊ सहा, सात आणि नऊ. बघा पण आता याच्यामध्ये बघा आपल्याला किती अंकी पाहिजे, पाच अंकी, आणि हा शून्य डावीकडे आला, याचाच अर्थ हे एक दोन तीन चारच अंकी झाली, कारण कोणत्याही संख्येच्या डावीकडे कितीही शून्य असल्याला किंमत राहत नाही. आणि म्हणून काय करायचं अशा वेळेस, जेव्हा शून्य आला त्यावेळेस हा जो शून्य आहे हा इथं लिहायचा, तीनच्या नंतर लिहायचा, म्हणजे काय होईल, इकडे तीन येतील आणि इथं शून्य येईल. का केलं आपण असं, कारण हा डावीकडे होता. कोणत्याही संख्येच्या डावीकडे जर शून्य शून्य असेल तर त्याला काहीच किंमत राहत नाही, म्हणजे ती चारच अंकी झाली असती. याच्याबद्दल आपला एक सेपरेट व्हिडिओ तयार केला आहे, तो मी अधिक माहितीसाठी बघू शकता. मग काय करायचं, यांची वजाबाकी. आता बघा काय काढा म्हणते, इथं अंतर म्हणते, म्हणजे दोघांमध्ये काय अंतर आहे, काय फरक आहे, फरक म्हणजेच वजाबाकी, लक्षात ठेवायचं. तर काढू आपण, शून्यातून नऊ नाही दहा, दहातून नऊ गेला एक, इथं दोन राहिले बारा, बारातून सात गेले पाच, इथं पाच, पंधरा, पंधरातून सहा गेले नऊ, आणि नऊ नऊतून तीन गेले सहा, म्हणजे सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न. कोणता ऑप्शन आहे बघा, ऑप्शन नंबर सहासष्ट हजार नऊशे एक्कावन्न, ऑप्शन नंबर सी, म्हणजे हा ऑप्शन बरोबर आहे. बघा काही नाही, सिंपल आहे. उदाहरण व्यवस्थित वाचायचं. हे अंक दिलेले आहेत, या अंकापासून किती अंकी, पाच अंकी, पाच अंकी मोठ्यात मोठी संख्या तयार केली, त्याच्यातून पाच अंकी लहानात लहान संख्या वजा केली, कारण आपल्याला फरक विचारलेला आहे. मोठ्यात मोठ्या संख्येतून लहानात लहान संख्या. तर बघा मित्रांनो, स्वाध्याय एक पॉईंट तीन तीन मधील तिसरा उदाहरण आहे. आपण प्रश्न व्यवस्थित ऐक वाचून घेऊ. एकशे पस्तीस, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न, एकशे पस्तीस आणि एकशे त्रेपन्न या संख्यामधील तीनच्या तीनच्या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक आहे म्हणते. फरक म्हणजे वजाबाकी. तर बघा एकशे पस्तीस, एकशे पस्तीस याच्यामध्ये बघा तीनची स्थानिक किंमत किती आहे, कारण आपल्याला याच्यामध्ये काय विचारलेलं आहे, स्थानिक किमतीतील फरक, म्हणजे तीनची या संख्येत तीनची स्थानिक किंमत एकदम सोपी आहे, बरोबर. बघा या एकशे पस्तीस या संख्येमध्ये तीन हा हा एकक आणि हा दशक, दशक स्थानी आहे, म्हणून तीनची स्थानिक किंमत मी एका दुसऱ्या पद्धतीनं तुम्हाला सोप्या पद्धतीने सांगितलं. आधी तीन लिहायचे आणि तीनच्या समोर किती घर आहे, तीनच्या समोर एकच घर आहे म्हणून एक शून्य द्यायचा, बरोबर, म्हणजे तीस झाले. दुसरी संख्या आहे एकशे त्रेपन्न, या संख्येत स्थानिकच किंमत म्हणतो, तीनची स्थानिक किंमत काय होईल, तीनची स्थानिक तीनची स्थानिक किंमत बघा हे एकक स्थानी आहे म्हणून तीनची स्थानिक किंमत तीनच राहील. बघा त्याच्या समोर काही घर आहेत का नाही, हा एकक आणि हा दशक, तर एकक स्थानी आणि हा शतक, एकक स्थानी आहे आणि म्हणून तीन एकक स्थानी स्थानिक किंमत तीच संख्या असते, तीनची स्थानिक किंमत तीनच. आता आपल्याला उदाहरणात काय विचारलेलं आहे, स्थानिक किमतीतील फरक. आता बघा मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, डायरेक्ट आपण सांगू शकतो तीस मधून तीन गेले सत्तावीस. उत्तर नंबर कोणता आहे, सी.
तर मित्रांनो बघा, स्वाध्याय एक पॉईंट तीन मधला चौथा उदाहरण. उदाहरण वाचून घेऊ आपण. सत्तावीस हजार तीनशे सात या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीत किती अंतर आहे? तुम्हाला मगाशीच सांगितलं, अंतर म्हणजे काय होते? फरक. अंतर म्हणजे काय होते? फरक, वजाबाकी. आपल्याला काय करायचे आहे? ही एक संख्या दिलेली आहे बघा, सत्तावीस हजार तीनशे सात ही संख्या आहे. तर या संख्येतील सातच्या स्थानिक किमतीतील अंतर म्हणते. बघा, या सातची स्थानिक किंमत किती होईल? सात लिहून घ्यायचे, बरोबर. सातच्या समोर किती घर आहेत? एक दोन तीन, म्हणून तीन शून्य घ्यायचे, एक दोन तीन. आलं लक्षात? कारण बघा, या सातची स्थानिक किंमत सात लिहून घ्यायचे, त्याच्या समोर किती घर आहेत? एक दोन तीन, आणि म्हणून तीन शून्य दिले. ठीक आहे. त्याच्यानंतर या सातची स्थानिक किंमत किती होईल? सातच राहील. मग याच्यातील फरक म्हणते, बरोबर. तर आता बघा, इथं दहा होतील, इथं नऊ, नऊ आणि सहा. मग दहातून सात गेले तीन, नवातून शून्य नऊ, नवातून शून्य नऊ आणि ही सहा, म्हणजे सहा हजार नऊशे त्र्याण्णव. किती नंबरचे उत्तर बरोबर आहे? एक. आलं लक्षात? एकदम सोपी आहे. अं, काय केलं आपण? सातच्या स्थानिक किमतीतील फरक. आता बघा, या सातची स्थानिक किंमत सात हजार झाली, या सातची स्थानिक किंमत फक्त सात झाली, सात हजार मधून सात वजा केले, आपली उत्तर आहे. आलं लक्षात? म्हणजे काय केलं आपण? सात हजार वजा सात. तर मित्रांनो समोरच्या उदाहरण उदाहरण बघा, प्रश्न पाचवा. पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्यांची नैसर्गिक विषम संख्यांची बेरीज आहे. पहिल्या दहा काय म्हणते? नैसर्गिक आणि विषम संख्या. तुम्हाला माहित आहे विषम संख्यांची सुरुवात केव्हापासून होते? एक, मग एक नंतर तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा. आपल्याला किती म्हणते? पहिल्या दहा म्हणते. आपण मोजू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ झाले, मग सतरा, एकोणवीस. बघा झाल्या एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. प्रश्न का म्हणते? पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्या. त्या पहिला एक ना सुरुवात झाली, मग दोन दोनचा फरक राहते, तुम्हाला माहित आहे विषम संख्येमध्ये. समजा एक आहे, मग तीन, मग पाच, मग झाल्यावर सात, दोन दोनचा फरक, मग सात सात अधिक दोन नऊ, नऊ आणि दोन अकरा, अकरा आणि दोन तेरा, तेरा आणि दोन पंधरा, पंधरा आणि दोन सतरा, सतरा आणि दोन एकोणवीस. आता ह्या दहा म्हणते, पहिल्या दहा ही एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा आहेत. ठीक आहे, म्हणजेच पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्या ह्या आहेत. त्यांची बेरीज किती म्हणते? सोपं आहे, यांची बेरीज करा. तीन चार चार आणि पाच नऊ, नऊ आणि सात सोळा, सोळा ना नऊ पंचवीस, सव्वीस, एकोणतीस, एकोणतीस, एकोणतीस ना पाच चौतीस, चौतीस ना सात एक्केचाळीस, पन्नास ते शून्य हातचे आले पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, म्हणजे किती आले उत्तर शंभर. मग त्यांची बेरीज किती आहे? ऑप्शन नंबर डी शंभर. किती सोपा प्रश्न आहे. काय नाही केलं आपण, पहिल्या दहा नैसर्गिक विषम संख्या, तर आपण विषम संख्या घेतल्या पहिल्या दहा, एक, तीन, पाच, सात, नऊ, अकरा, तेरा, पंधरा, सतरा, एकोणवीस, ह्या विषम संख्या घेतल्या, किती घेतल्या दहा, आणि त्यांची बेरीज केला आणि त्यांची बेरीज किती आली शंभर. जर ए ही बीच्या आधीची संख्या असेल तर ए वजा बी आणि बी वजा ए च्या किमती आहेत. दोन हजार अठराला हा प्रश्न विचारलेला आहे. अगदी सोपा प्रश्न आहे बघा, एकदम सोपा आहे. <clears throat> ए ही ए ही बीच्या पहिले येते म्हणजे आधी येते, म्हणजेच बघा पहिले ए ही बीच्या आधी येते म्हणजे आधी म्हणजे अगोदर येते, म्हणजेच ही जसं आपण बघा पकडला एक दोन, म्हणजे ही आधीची जी संख्या ही लहान आहे, लक्षात ठेवा आधीची संख्या लहान आहे आणि ही मोठी आहे, एवढं लक्षात आलं. कारण जी संख्या आधी येते जसं पाच त्याच्यानंतर सहा, तर पाच ही लहान राहते, सहा ही मोठी राहते. तर आता बघा असेल तर A minus B, A minus B, तर लहान संख्येतून मोठी संख्या जेव्हा वजा होत नाही, बघा ही लहान संख्या आहे, कोणती संख्या घेऊ, पाच आणि सहा घेतला तर पाच मधून सहा जातात का नाही, तर अशा वेळेस मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करायची, सहा वजा पाच एक, आणि चिन्ह हा वजाचा द्यायचा म्हणजे मायनस वन. त्यानंतर दुसऱ्या ह्याच्यात बी वजा ए, बी वजा ए हा एक राहील म्हणजे ऑप्शन नंबर एक. स्वाध्याय वन पॉईंट तीन मधला सातवा प्रश्न आहे. सत्तर आणि ऐंशी, सत्तर आणि ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज आहे. दोन हजार पंधराला विचारलेला प्रश्न आहे. तुम्हाला आधीच म्हटलं आपला एक मूळ संख्यांचा व्हिडिओ आहे, तो व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित बघा. याच्यामध्ये एकदम सोपा प्रश्न आहे बघा, सत्तर ते ऐंशी याच्यामध्ये बघा मूळ संख्या किती आहेत, तीन मूळ संख्या आहेत. कोणत्या कोणत्या, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी, तीन मूळ संख्या आहेत. काय म्हणते, सत्तर ते ऐंशी यामधील सर्व मूळ संख्यांची बेरीज. तुम्हाला हे आधी माहीत पाहिजे की सत्तर ते ऐंशी मध्ये मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत, तर एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. मग या मूळ संख्यांची काय म्हणते बेरीज. म्हणून तुम्हाला एक ते शंभर पर्यंत एकूण ज्या पंचवीस मूळ संख्या आहेत त्या पंचवीस मूळ संख्या बिलकुल तोंडपाठ ठेवायच्या, पाठांतर ठेवायच्या.
एक अधिक तीन चार, चार अधिक नऊ तेरा, तेराचे तीन, हातचाला एक, सात त्रि एकवीस, नाही एक बावीस, दोनशे तेवीस. उत्तर कोणत्या नंबरचं आहे? ऑप्शन नंबर एक. अगदी सोपा प्रश्न होता. फक्त याच्यामध्ये आपल्याला काय माहीत पाहिजे, सत्तर ते ऐंशी मध्ये मूळ संख्या कोणत्या कोणत्या आहेत, तर एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. मग त्यांची काय करायची, मूळ संख्यांची बेरीज. त्यांची बेरीज किती आली, दोनशे तेवीस. अशा पद्धतीने जर एखाद्या वेळेस बघा तुम्हाला मूळ संख्या पाठांतरच नसतील आणि माहीत नसेल आणि तुम्हाला सत्तर ते ऐंशी मध्ये किती मूळ संख्या आहेत आणि त्यांची बेरीज विचारला तर सरळ काय करायचं, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर, एकोणऐंशी आणि ऐंशी हे आपण पाढे लिहून घ्यायचे. आता मला सांगा, सत्तर दोनच्या पाढ्यात येतात, मूळ संख्या नाही, ही पण दोनच्या पाढ्यात येतात, दोनच्या पाढ्यात येतात, ह्या मूळ संख्या नाही. आता बघा एकाहत्तर कोणत्याच पाढ्यामध्ये येत नाही आणि म्हणून ही मूळ संख्या राहिली एकाहत्तर. त्याच्यानंतर त्र्याहत्तर कोणत्याच पाढ्यामध्ये येत नाही म्हणून ही त्र्याहत्तर ही मूळ संख्या झाली. आता पंच्याहत्तर बघा पाचच्या पाढ्यात येतात म्हणजे एकक स्थानी पाच आहे म्हणून ही पण कटेल. सत्याहत्तर सातच्या पाढ्यात सात एक सात, सात एक सात आणि एकोणऐंशी, म्हणजे एकूण किती संख्या राहिल्या की ज्यांना कोणत्याच पाढ्यामध्ये येत नाही किंवा कोणत्याच संख्येने भाग जात नाही, एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी. बघा एकाहत्तर, त्र्याहत्तर आणि एकोणऐंशी यांची समजा आपण बेरीज केली तर दोनशे तेवीस. पण कसं हे तुम्हाला एक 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 शोधावं लागतं. त्याच्यापेक्षा आपण काय करायचं, सत्तर ते ऐंशी मध्ये ज्या मूळ संख्या आहेत त्या मूळ संख्या आपल्याला बिलकुल एक ते एक ते शंभर पर्यंत ज्या पंचवीस मूळ संख्या आहेत त्या बिलकुल पाठांतर ठेवायच्या आणि मग आपल्याला मूळ संख्येवर आधारित कोणताही प्रश्न विचारला तरी आपण सोडवू शकतो.